सुप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे डिंक आणि खोबऱ्याचे पौष्टिक असे लाडू, जे की हिवाळ्यामध्ये खूप जास्त गुणकारी आणि उपयोगी आहे आणि ऊर्जा निर्माण करणारे आहे. तर चला बनवूया. तर त्यासाठी हे साहित्य जे आहे ते घेतलेलं आहे मी. त्यामध्ये डिंक घेतलेला आहे, 100 ग्रॅम आहे हा. नंतर बदाम, काजू आणि 2 खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत. हे जे साहित्य आहे ते आपल्याला लाडवामध्ये लागणार आहे. त्यानंतर गूळ घेतलेला आहे मी, साधारण 1 वाटी गूळ घेतलेला आहे. काळा गूळ आहे, एकदम सॉफ्ट आहे, बघू शकता हाताने एकदम कुस्करला जातो एवढा सॉफ्ट आहे. नंतर 1 वाटी मखाणा घेतलेला आहे मी. मखाणा तर सर्वांना माहीतच आहे, खूप जास्त प्रोटीन असतं मखानामध्ये आणि जिमवाले पण मखाणा जास्त खातात, तर मखाणा तुम्ही नक्कीच त्यामध्ये ॲड करा. त्यानंतर खसखस घेतलेली आहे मी 1 वाटी आणि काजू बदाम जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे चाकूने. हे बघा, खसखस घेतलेले आहे आणि हे जे मिश्रण आहे हे बघा. नंतर 2 वाट्या जे खोबरं घेतलेलं होतं ते मी किसून घेतलेलं आहे आणि आता हे भाजून घ्यायचं आहे एक एक करून. तर कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तर शक्यतो हे जे लाडू आहे ते तुम्ही तुपामध्येच बनवा, अजून पौष्टिक होतील आणि छान पण लागतील. त्यानंतर जी खसखस आहे 1 वाटी ती त्यामध्ये टाकलेली आहे मी. नंतर बारीक केलेले काजू आणि बदाम ते पण त्यामध्ये टाकायचे आहे आणि सर्व ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. असं करून सर्व जे आपले साहित्य आहे थोडं थोडं सर्व भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त पौष्टिक आहेत लाडू. तर काहींना मेथी आवडत नाही म्हणून मेथीचे लाडू आपण नंतर मी पुढच्या याच्यामध्ये बनवणार आहे. तर हे फक्त डिंक आणि खोबऱ्याचे लाडू आहे. ज्यांना मेथी आवडत नाही, मेथीचे लाडू आवडत नाही, तर स्पेशली त्यांनी हे असे लाडू बनवून नक्की खा. आणि थंडीमध्ये गरमी निर्माण करणारे लाडू आहेत हे, ऊर्जा निर्माण करणारे आहे, तर नक्की खा. हे बघा, तर जो आपलं खोबरं आहे ते पण भाजून घेतलेलं आहे. नंतर मखाणा जो आहे तो पण मस्त असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता भाजून झालेला आहे आणि एकदम ठिसूळ झालेला आहे. तर तो थंड झाल्यानंतर मी मिक्सरला लावून हे बघा बारीक त्याची पूड करून घेतलेली आहे. आणि आता आपण तयारी करूया हे सर्व एकत्र करण्याची. तर आपला जो डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे इथे. तर डिंक तळताना थोडा थोडा तळायचा आहे, जो की मी एकदम थोडासा टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. जर एकत्र पूर्ण डिंक टाकला त्यामध्ये तुम्ही तर एकमेकाला तो चिटकू शकतो आणि नंतर तो आतमध्ये कच्चा राहतो. जेव्हा खातो आपण तो तो दातामध्ये चिकटतो, म्हणून चिटकू नये म्हणून आपल्याला थोडं थोडं करून डिंक असा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम सुटसुटीत मोकळा आणि ठिसूळ असा झालेला आहे आपला डिंक तळून व्यवस्थित. तर थोडा थोडा करूनच तुम्ही तळून घ्यायचा आहे.
हे सर्व तळून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. जे की मी मखाना वगैरे सर्व भाजलेलं आहे ते यामध्ये ठेवलेलं आहे. नंतर आपला जो गूळ आहे तो एका कढईमध्ये तूप घेतलेला आहे मी, साधारण अर्धी वाटी तूप आहे हे आणि त्यामध्ये एक वाटी जो गूळ आहे आपला तो मेल्ट करून घ्यायचा आहे. पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे त्यामध्ये, फक्त गूळ जो आहे मेल्ट होईपर्यंत आणि 5 मिनिटांमध्ये तो लवकरात लवकर वितळून जातो. आणि हे बघा वितळलेला आहे आणि गूळच एकदम सॉफ्ट आहे तो, काळा गूळ असल्याने लवकर होतो तो. आणि त्यामध्ये हे बघा अशा प्रकारे मस्त झालेला आहे गूळ आपला. नंतर त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. गूळ जो आहे तो आपला मेल्ट झालेला, त्याला थोडंसं थंड झाल्यानंतर आपण जे मिश्रण आहे त्यामध्ये टाकायचं आहे. मिश्रण तुम्हाला वाटत असेल जर हे जास्त जाड आहे तर तुम्ही मिक्सरला लावून पण बारीक करू शकता, हे बघा, किंवा हाताने पण कुस्करू शकता, कारण त्यात खोबरंच आहे आणि हे डिंक आहे तर हाताने पण होतं ते व्यवस्थित. तर सर्व एकत्र करून घेते आहे मी. थोडीशी जायफळची पावडर किंवा इलायची पावडर पण तुम्ही ॲड करू शकता त्यामध्ये. तर मी थोडंसं जायफळ टाकलेलं आहे यामध्ये, हे बघा. नंतर जो गूळ आहे आणि तूप आहे मेल्ट केलेला तो त्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त असे त्याचे एकत्र करून लाडू वळून घ्यायचे आहे आणि मस्त एन्जॉय करायचे आहे थंडीमध्ये. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाही आहे. आणि तुम्ही पण नक्की लाडू ट्राय करून बघा आणि खाऊन बघा आणि सांगा कसे झाले आहेत ते. नक्की बनवा आणि नक्की एन्जॉय करा मस्त थंडीमध्ये पौष्टिक असे लाडू. धन्यवाद.